नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक दोन दहा दोन हजार चोवीस बुधवारला पर्व अकरा अब्लिक एक मधील अठराव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता वॉशिंग मशीनसाठी राहील, दुसरा एक विजेता हा चार बाय सहा बेडसाठी राहील, तिसरा एक विजेता हा तीन बाय सहा बेडसाठी राहील, चौथा एक विजेता हा टी टेबल काचसाठी राहील, पाचवा एक विजेता हा ड्रेसिंग टेबलसाठी राहील, सहावा एक विजेता हा दोन बाय तीन कम्प्युटर टेबलसाठी राहील, सातवा एक विजेता हा ऑफिस कपाट प्लायसाठी राहील, आठवा एक विजेता हा रोलिंग चेअरसाठी राहील. नवव्या क्रमांकावर चार्जिंग फॅनसाठी दोन ग्राहक विजेते होतील. दहाव्या क्रमांकावर ज्युसर मिक्सरसाठी सुद्धा दोन ग्राहक विजेते होतील. अकराव्या क्रमांकावर टी टेबल न्यू मॉडेलसाठी सुद्धा दोन ग्राहक विजेते होतील. बाराव्या क्रमांकावर स्टील डब्बा सेटसाठी पाच ग्राहक विजेते होतील. तेराव्या क्रमांकावर स्टील भट्टा दहा बाय दहा साठी एकूण दहा ग्राहक विजेते होतील. चौदाव्या क्रमांकावर कुकर आठ लिटरसाठी सुद्धा दहा ग्राहक विजेते होतील. पंधराव्या क्रमांकावर स्मार्ट वॉचसाठी सुद्धा दहा ग्राहक विजेते होतील. सोळाव्या क्रमांकावर स्टील बास्केट किचनसाठी सुद्धा दहा ग्राहक विजेते होतील. सतराव्या क्रमांकावर नाईट लॅम्पसाठी अकरा ग्राहक विजेते होतील आणि अठराव्या क्रमांकावर एअरफोनसाठी एकूण चौदा ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस बुधवारला पर्व अकरा अब्लिक एक मधील अठराव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण चौऱ्याऐंशी ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत शीतल मांडवकर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होऊ द्या त्यांच्यासाठी. गणपती बाप्पा मोरया. चला मिक्स करून घे त्याला. आजचा सर्वात पहिला विजेता हा वॉशिंग मशीनसाठी राहील.
चष्मा काढून घे. सविता परचाके, लाखापूर, एकतीस हजार चारशे पंच्याऐंशी ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत वॉशिंग मशीनसाठी. यानंतर दुसरा विजेता हा चार बाय सहा बेडसाठी राहील. साजिद खान समशेर, जटपुरा गेट, चंद्रपूर, तीस हजार एकशे सत्याहत्तर ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत चार बाय सहा बेडसाठी. तिसरा एक विजेता हा तीन बाय सहा बेडसाठी राहील. ज्योती पांडुरंग दानव, चिंचमंडळ, एकतीस हजार नऊशे एकवीस ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत तीन बाय सहा बेडसाठी. यानंतर चौथा विजेता हा टी टेबल काचसाठी राहील. उदय प्रफुल बोडे, नरसाळा, तीस हजार पंधरा ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत टी टेबल काचसाठी. यानंतर पाचवा विजेता हा ड्रेसिंग टेबलसाठी राहील. प्रतिभा लांजेवार, चंद्रपूर, तीस हजार दोनशे साठ ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत ड्रेसिंग टेबलसाठी. यानंतर सहावा विजेता हा दोन बाय तीन कम्प्युटर टेबलसाठी राहील. पौर्णिमा डंबारे, राजूर इजारा, एकतीस हजार एकशे तेहतीस ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत दोन बाय तीन कम्प्युटर टेबलसाठी. यानंतर सातवा विजेता हा प्लाय ऑफिस कपाटसाठी राहील. प्रभाकर तोडकर, रत्नमाला चौक, वरोरा वरा, बत्तीस हजार सहाशे बावीस ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत प्लाय ऑफिस कपाटसाठी. यानंतर आठवा एक विजेता हा रोलिंग चेअरसाठी राहील. आस्था विजय पवार, आनंदवन चौक, वरोरा, तेहतीस हजार दोनशे तेरा ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत रोलिंग चेअरसाठी. यानंतर नवव्या क्रमांकावर चार्जिंग फॅनसाठी दोन ग्राहक विजेते होते. चार्जिंग फॅनसाठी पहिले विजेते आहेत उशाली संदीप बोकडे, देवाळा, एकतीस हजार चारशे सत्तावीस ग्राहक क्रमांक आहे.
चार्जिंग फॅनसाठी दुसरे विजेते आहेत दिवांशू शेळकी, मारेगाव रोड, तेहतीस हजार दोनशे एकोणपन्नास ग्राहक क्रमांक आहे. यानंतर ज्युसर मिक्सरसाठी सुद्धा दोन ग्राहक विजेते होतील. ज्युसर मिक्सरसाठी पहिले विजेते आहेत माला श्रीराम उलमाले, दहेगाव घोनसा, बत्तीस हजार पाचशे चोवीस ग्राहक क्रमांक आहे. ज्युसर मिक्सरसाठी दुसरे विजेते आहेत मोहित दिलीप बोदेनगर, चिखलगाव, बत्तीस हजार पाचशे पंचावन्न ग्राहक क्रमांक आहे. आडनाव व्यवस्थित दिसत नाही. यानंतर टी टेबल न्यू मॉडेलसाठी सुद्धा दोन ग्राहक विजेते होतील. श्रीकांत राजगडकर, राजूर कॉलनी, बत्तीस हजार पाचशे चौऱ्याहत्तर ग्राहक क्रमांक आहे. टी टेबल न्यू मॉडेलसाठी पहिले विजेते. टी टेबल न्यू मॉडेलसाठी दुसरे विजेते आहेत छकुली विजू देवगळे, आनंदवन चौक, वरोरा, तेहतीस हजार दोनशे बत्तीस ग्राहक क्रमांक आहे. यानंतर स्टडी सॉरी स्टील डब्बा सेटसाठी पाच ग्राहक विजेते होतील. स्टील डब्बा सेटसाठी पहिले विजेते आहेत अंकिता घुगुल, साखरा दरा, तीस हजार पंचावन्न ग्राहक क्रमांक आहे. स्टील डब्बा सेटसाठी दुसरे विजेते आहेत राघव संदीप बेसरकर, घुगुस, तीस हजार एकशे एकोणतीस ग्राहक क्रमांक आहे. स्टील डब्बा सेटसाठी तिसरे विजेते आहेत नंदा तडस, वांजरी, एकतीस हजार चारशे चौतीस ग्राहक क्रमांक आहे. स्टील डब्बा सेटसाठी चौथे विजेते आहेत सुरेखा केळकर, साखरादरा, तीस हजार बत्तीस ग्राहक क्रमांक आहे. स्टील डब्बा सेटसाठी पाचवे विजेते आहेत रेखा कोवे, विठ्ठलवाडी वणी, बत्तीस हजार सहाशे ग्राहक क्रमांक आहे. यानंतर स्टील भट्टा दहा बाय दहा साठी दहा ग्राहक विजेते होते. स्टील भट्ट्यासाठी पहिले विजेते आहेत प्राची घाटोळे, आनंदवन चौक, वरोरा, तेहतीस हजार दोनशे सतरा ग्राहक क्रमांक आहे.
स्टील भट्ट्यासाठी दुसरे विजेते आहेत गणेश मुक्तेश्वर कुमरे, हिवरा, तीस हजार तेरा ग्राहक क्रमांक आहे. स्टील भट्ट्यासाठी तिसरे विजेते आहेत प्रकाश नागपुरे, बाबूपेठ वार्ड, चंद्रपूर, तीस हजार तीनशे बावीस ग्राहक क्रमांक आहे. स्टील भट्ट्यासाठी चौथे विजेते आहेत गणेश बावणे, मारेगाव, एकतीस हजार आठशे पंचवीस ग्राहक क्रमांक आहे. स्टील भट्ट्यासाठी पाचवे विजेते आहेत मंदा मांडवकर, दहेगाव घोन्सा, तीस हजार एकोणनव्वद ग्राहक क्रमांक आहे. स्टील भट्ट्यासाठी सहावे विजेते आहेत सपना बापूराव राजूरकर, बत्तीस हजार पाचशे एक्क्याऐंशी ग्राहक क्रमांक आहे. स्टील भट्ट्यासाठी <clears throat> सातवे विजेते आहेत पूनम कनाके, लाखापूर, एकतीस हजार चारशे एक्केचाळीस ग्राहक क्रमांक आहे. स्टील भट्ट्यासाठी आठवे विजेते आहेत नारायणराव पाटील, शास्त्रीनगर, वणी, एकतीस हजार सहाशे एक्केचाळीस ग्राहक क्रमांक आहे. स्टील भट्ट्यासाठी नववे विजेते आहेत कविता पलांदूरकर, जैताईनगर, वणी, एकतीस हजार आठशे अडतीस ग्राहक क्रमांक आहे. स्टील भट्ट्यासाठी दहावे विजेते आहेत शौर्य सुनील आसवले, मारेगाव, तीस हजार चारशे शहात्तर ग्राहक क्रमांक आहे. यानंतर आठ लिटर कुकरसाठी सुद्धा दहा ग्राहक विजेते होते. कुकरसाठी पहिले विजेते आहेत रोहन रवींद्र कोवे, मारेगाव, तीस हजार चारशे सत्तर ग्राहक क्रमांक आहे. कुकरसाठी दुसरे विजेते आहेत बेबी तुरानकर, सावरला, एकतीस हजार तीनशे शहाऐंशी ग्राहक क्रमांक आहे. कुकरसाठी तिसरे विजेते आहेत सारिका उलमाले, दहेगाव घोन्सा, बत्तीस हजार सहाशे बारा ग्राहक क्रमांक आहे. कुकरसाठी चौथे विजेते आहेत दीपक चापेकर, लाखापूर, एकतीस हजार चारशे एक्क्याण्णव ग्राहक क्रमांक आहे. कुकरसाठी पाचवे विजेते आहेत रंगूबाई चंपत मडावी, मजरा, तीस हजार एकशे अठरा ग्राहक क्रमांक आहे.
कुकरसाठी सहावे विजेते आहेत तृष्णा पानघाटे, अंबिकानगर, वरोरा, बत्तीस हजार पाचशे चौपन्न ग्राहक क्रमांक आहे. कुकरसाठी सातवे विजेते आहेत विजय रामचंद्र हस्ते हाते, आनंदवन चौक, वरोरा, तेहतीस हजार दोनशे एकतीस ग्राहक क्रमांक आहे. कुकरसाठी आठवे विजेते आहेत सौ वासंती दीपक शेंडे, मारेगाव, तीस हजार चारशे चौपन्न ग्राहक क्रमांक आहे. कुकरसाठी नववे विजेते आहेत भूमिका खोके, पाटाळा, बत्तीस हजार पाचशे तेहतीस ग्राहक क्रमांक आहे. कुकरसाठी दहावे विजेते आहेत कविता गजेंद्र पालकर, चिंचमंडळ, एकतीस हजार पाचशे सतरा ग्राहक क्रमांक आहे. यानंतर स्मार्ट वॉचसाठी सुद्धा दहा ग्राहक विजेते होते. <clears throat> स्मार्ट वॉचसाठी पहिले विजेते आहेत शीला अशोक हेपट, घाती चौक, वणी, एकतीस हजार नऊशे पंच्याहत्तर ग्राहक क्रमांक आहे. स्मार्ट वॉचसाठी दुसरे विजेते आहेत नैतिक फुरसे, आपटी, एकतीस हजार तीनशे बासष्ट ग्राहक क्रमांक आहे. स्मार्ट वॉचसाठी तिसरे विजेते आहेत रुपाली अभय पचारे, वणी, तेहतीस हजार दोनशे सहासष्ट ग्राहक क्रमांक आहे. स्मार्ट वॉचसाठी चौथे विजेते आहेत बबन वामन पाईकराव, सगनापूर, तीस हजार चारशे एकाहत्तर ग्राहक क्रमांक आहे. स्मार्ट वॉचसाठी पाचवे विजेते आहेत प्रफुल्ल दादाजी मत्ते, देवाळा, एकतीस हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी ग्राहक क्रमांक आहे. स्मार्ट वॉचसाठी सहावे विजेते आहेत रांजन मेश्राम, आसेगाव, बत्तीस हजार सहाशे चौतीस ग्राहक क्रमांक आहे. स्मार्ट वॉचसाठी सातवे विजेते आहेत कृणाल दिलीप सोनवाने, महाकाली मंदिर, चंद्रपूर, तीस हजार चारशे अठ्ठ्याण्णव ग्राहक क्रमांक आहे. स्मार्ट वॉचसाठी आठवे विजेते आहेत प्रभा भाऊराव राऊत, केगाव, एकतीस हजार सहाशे पंच्याहत्तर ग्राहक क्रमांक आहे. स्मार्ट वॉचसाठी नववे विजेते आहेत हंस अनिल मंगाम, दहेगाव घोनसा, बत्तीस हजार पाचशे छेचाळीस ग्राहक क्रमांक आहे. स्मार्ट वॉचसाठी दहावे विजेते आहेत कलावती चेडे, दहेगाव घोनसा, बत्तीस हजार पाचशे अठ्ठावीस ग्राहक क्रमांक आहे.
टाळ्या जोरदार वाजवत जा. यानंतर स्टील बास्केट किचनसाठी दहा ग्राहक विजेते होते. स्टील बास्केट किचनसाठी दहा ग्राहक. पहिले विजेते आहेत स्टील बास्केट किचनसाठी कैलास पेंदोर, भिवापूर वार्ड, चंद्रपूर, एकतीस हजार चारशे तीन ग्राहक क्रमांक आहे. स्टील बास्केट किचनसाठी दुसरे विजेते आहेत कल्याणी एरमुरे, पिसगाव, एकतीस हजार पाचशे तीस ग्राहक क्रमांक आहे. स्टील बास्केट किचनसाठी तिसरे विजेते आहेत दिव्या विठ्ठल वरारकर, मारेगाव, तेहतीस हजार आठशे ऐंशी ग्राहक क्रमांक आहे. स्टील बास्केट किचनसाठी चौथे विजेते आहेत मयुरी विजय चव्हाण, पांढरकवडा, एकतीस हजार सातशे पासष्ट ग्राहक क्रमांक आहे. स्टील बास्केट किचनसाठी पाचवे विजेते आहेत विशाल बंडू मेश्राम, मारेगाव, एकतीस हजार पाचशे सात ग्राहक क्रमांक आहे. स्टील बास्केट किचनसाठी सहावे विजेते आहेत सुधाकर देशमुख, पांढरकवडा, एकतीस हजार सातशे सोळा ग्राहक क्रमांक आहे. स्टील बास्केट किचनसाठी सातवे विजेते आहेत राधा ठाकरे, शेंबड, एकतीस हजार चारशे बेचाळीस ग्राहक क्रमांक आहे. स्टील बास्केट किचनसाठी आठवे विजेते आहेत निलेश सदाशिव पिंपळशेंडे, केगाव, तेहतीस हजार नऊशे सहा ग्राहक क्रमांक आहे. स्टील बास्केट किचनसाठी नववे विजेते आहेत शिवानी अच्युत कुळमेथे, नरसाळा, तीस हजार चौदा ग्राहक क्रमांक आहे. स्टील बास्केट किचनसाठी दहावे विजेते आहेत भेजिश राजू अवताळे, देवाळा, एकतीस हजार तीनशे चौऱ्याण्णव ग्राहक क्रमांक आहे. यानंतर नाईट लॅम्पसाठी अकरा ग्राहक विजेते होते. नाईट लॅम्पसाठी पहिले विजेते आहेत अमोल बबन बोडे, देवाळा, एकतीस हजार चारशे ब्याऐंशी ग्राहक क्रमांक आहे. नाईट लॅम्पसाठी दुसरे विजेते आहेत दीपक संदीप वराडे, खाती चौक, वणी, एकतीस हजार नऊशे त्र्याहत्तर ग्राहक क्रमांक आहे. नाईट लॅम्पसाठी तिसरे विजेते आहेत पवन प्रभाकर इनामे, देवाळा, एकतीस हजार चारशे पंचवीस ग्राहक क्रमांक आहे. नाईट लॅम्पसाठी चौथे विजेते आहेत भास्कर बलकी, बोरी आमडी, एकतीस हजार चारशे अठ्याहत्तर ग्राहक क्रमांक आहे. नाईट लॅम्पसाठी पाचवे विजेते आहेत प्रिया देऊळकर देऊरकर, वांजरी, एकतीस हजार पाचशे सत्तावन्न ग्राहक क्रमांक आहे. नाईट लॅम्पसाठी सहावे विजेते आहेत पूनम राजू बघेले, वरोरा, तेहतीस हजार दोनशे त्रेचाळीस ग्राहक क्रमांक आहे. नाईट लॅम्पसाठी सातवे विजेते आहेत आशा उताने, राजूर इजारा, एकतीस हजार पाचशे शहात्तर ग्राहक क्रमांक आहे. नाईट लॅम्पसाठी आठवे विजेते आहेत संजय गटबोरीकर, राजूर, तीस हजार पाचशे एक ग्राहक क्रमांक आहे. नाईट लॅम्पसाठी नववे विजेते आहेत दर्शना सातपुते, राजूर इजारा, एकतीस हजार पाचशे चौऱ्याहत्तर ग्राहक क्रमांक आहे. नाईट लॅम्पसाठी दहावे विजेते आहेत बियांश शेगावकर, चंद्रपूर, एकतीस हजार चारशे पाच ग्राहक क्रमांक आहे. नाईट लॅम्पसाठी अकरावे विजेते आहेत आशिष भीमन भीमनवार, चंद्रपूर, काय आडनाव आहे, तेहतीस हजार नऊशे साठ ग्राहक क्रमांक आहे. यानंतर एअरफोनसाठी चौदा ग्राहक विजेते होते. टाळ्या जोरात वाजवत जा. एअरफोनसाठी पहिले विजेते आहेत कुणाल रहाटे, भाजी मार्केट वरोरा, बत्तीस हजार सहाशे अठरा ग्राहक क्रमांक आहे. एअरफोनसाठी दुसरे विजेते आहेत जय अमोल राजूरकर, देवाळा, एकतीस हजार चारशे त्र्याऐंशी ग्राहक क्रमांक आहे. एअरफोनसाठी तिसरे विजेते आहेत ओम राजेश चौरे, सेवानगर, एकतीस हजार सहाशे पंचवीस ग्राहक क्रमांक आहे. एअरफोनसाठी चौथे विजेते आहेत अर्चना संजय सोनेकार, चिखलगाव, बत्तीस हजार सहाशे दोन ग्राहक क्रमांक आहे.
एअरफोनसाठी पाचवे विजेते आहेत साक्षी संजय पानघाटे, वरोरा, तेहतीस हजार दोनशे चौदा ग्राहक क्रमांक आहे. एअरफोनसाठी सहावे विजेते आहेत अजय दीपक काळे, टाकळखेडा, एकतीस हजार एकशे सत्तावीस ग्राहक क्रमांक आहे. एअरफोनसाठी सातवे विजेते आहेत पूनम यमल्लीवार, मारेगाव, एकतीस हजार सहाशे एकोणचाळीस ग्राहक क्रमांक आहे. एअरफोनसाठी आठवे विजेते आहेत शशिकांत विठ्ठल दोरखंडे, वणी, एकतीस हजार सहाशे चाळीस ग्राहक क्रमांक आहे. एअरफोनसाठी नववे विजेते आहेत मनीष बंडूजी उईके, मजरा, तीस हजार एकशे सतरा ग्राहक क्रमांक आहे. एअरफोनसाठी दहावे विजेते आहेत सार्थक विजय किनाके, खैरगाव, तीस हजार पाचशे शहात्तर ग्राहक क्रमांक आहे. एअरफोनसाठी अकरावे विजेते आहेत राजवीर तोडासे, मारेगाव, तेहतीस हजार नऊशे पस्तीस ग्राहक क्रमांक आहे. एअरफोनसाठी बारावे विजेते आहेत प्रतीक वाघमारे, मारेगाव, एकतीस हजार आठशे सव्वीस ग्राहक क्रमांक आहे. एअरफोनसाठी तेरावे विजेते आहेत आकाश डाहुले, चिकणी, एकतीस हजार सहाशे पंचावन्न ग्राहक क्रमांक आहे. एअरफोनसाठी चौदावे विजेते आहेत समृद्धी प्रदीप उंबरकर, मारेगाव, तीस हजार चारशे चोवीस ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. जोरदार टाळ्या होऊ द्या यासाठी. अशा प्रकारे आज दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस बुधवारला पर्व अकरा अब्लिक एक मधील अठराव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण चौऱ्याऐंशी ग्राहक विजेते झालेले असून आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा जो ड्रॉ आहे हा बुधवारचा आहे, पर्व अकरा अब्लिक एक मधील आहे. रविवारच्या ड्रॉशी याचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, चला धन्यवाद भाऊ आल्याबद्दल. जोरदार टाळ्या होत्या आपल्या सर्वांसाठी.